श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. हे वासुदेव, तुझ्या कृपेनेच मी मला समजलेली सहज सुबोध ज्ञानेश्वरी अभ्यासू शकले. आता ह्याचा कळसाध्याय 18वा अध्याय पण तोच श्रीकृष्ण पूर्ण करून घेतो. प्रथम गुरुचा जय जयकार करतात. तो करताना ज्ञानेश्वर गुरूंच्या गुणांचे वर्णन करतात. गुणाशिवाय उगीच कुणी कुणाला देवपण देत नाही. ज्ञानेश्वर प्रत्यक्ष अवतार पांडुरंगच आहेत असे त्यांच्या आरतीत म्हटले आहे. त्यांचे गुरु, त्यांचे गुण अपरंपार आहेत. ते ज्ञानेश्वरांनी सांगितलेले आपण पाहू. गुरु संपूर्ण कल्याण करणारे, जन्म व वृद्धत्व यांचा नाश करणारे, अमंगळाचा नायनाट करणारे, वेदशास्त्ररूपी कल्पतरूचे फळ 14ही भुवने आपल्या आधारानेच निर्माण करून ती तोलून धरणारे, निश्चल साधकाचा चंचल चित्ताला पोटात स्थान देऊन विकास होणे आवडणारे, निष्कलंक शमदमाने कामाचा नाश करणारे, दयेचा सागर दर्याचा नाश करणारे, दर्पाचा नाश करणारे, अद्वितीय मायेला अगम्य अशा श्रीगुरु तुमचा जय जयकार असो. तुमचे स्मरण करताच मी माझे मी पण विसरतो. तूच माता तूच पिता असे तुझे वर्णन आहे. सज्जनांना आवडेल अशी वाणी तुमच्या कृपेनेच प्राप्त होईल. वेद ही रत्ने, त्यात उपनिषदे, त्यांचा अभ्यास करताना धर्म, अर्थ आणि काम यांचा उपदेश असलेला महाभारत हा ग्रंथ निर्माण झाला. मागील सर्व अध्याय चढत्या भूमिकेचे विचारांचे असून आता हा 18वा अध्याय हा कळसच आहे. हा गीता ग्रंथ लिहून व्यासांनी प्राण्याचे नाना प्रकारे रक्षण केले आहे. 17व्या अध्यायाचे शेवटच्या श्लोकात देव असे म्हणाले की ब्रह्मनामाविषयी श्रद्धा सोडून जितकी कर्मे करावीत तितकी ती व्यर्थ होत. श्रद्धेशिवाय केलेल्या कर्माने दुसरा जन्म मिळतो. ते कर्म चुकून नीट झाले तर तो ज्ञानी होतो, अन्यथा ते कर्म नरकात नेते. कर्मसन्यास आणि कर्मत्याग यांचे अनुष्ठान करून जग कर्मबंधनातून मुक्त होतो. तो जग कर्मबंधनातून मुक्त होवो असा विचार करून पार्थाने त्यागसंन्यास व्यवस्था म्हणजे काय असा प्रश्न विचारला. त्याचे श्रीकृष्णांनी दिलेले उत्तर म्हणजे हा 18वा अध्याय होय. हा 18वा अध्याय नसून ती एकाध्यायी गीताच आहे. अर्जुन म्हणतो, त्याग आणि संन्यास या दोन्ही शब्दांनी एकच अर्थ ध्वनित होतो असे मला वाटते. त्यात काही अर्थभेद असेल तर देवांनीच मला सांगावा. त्यावर मुकुंद म्हणाला, भेद इतकाच आहे की जे कर्म निःशेष त्यागावे त्या त्यागाला संन्यास म्हणतात आणि कर्मफलाचा त्याग त्याला त्याग म्हणतात. ऐहिकाची इच्छा ठेवून जे कर्म केले जाते ते केव्हाही न करणे म्हणजे कर्मसन्यास, व कर्म करणे पण फळाची आशा न ठेवणे याला त्याग म्हणतात. देव म्हणाले, विद्वानांचे असे मत आहे की काम्यकर्माचा त्याग म्हणजे कामनाच होऊ न देणे किंवा कामनेवर विजय मिळविणे होय. हा संन्यास होय. भूक लागल्यावर ती भागवावी, नाही तर अपाय होतो. त्यागाला योग्य नाही त्याचा त्याग करू नये. ज्याचा त्याग करणे अगत्याचे आहे ते लोभामुळे करू नये. तामस अन्नाचा त्याग करून सकस आहार घ्यावा. काही विद्वान सर्वच कर्मे त्याज्य मानतात, तर काही यज्ञ, दान, तप हे त्याज्य नाही म्हणतात. त्यागाचेही तीन प्रकार आहेत. यज्ञ, दान आणि तप ही मन शुद्ध करावयासाठी साधने आहेत. जो जो ही कर्मे योग्य प्रकारे करावीत तसतसे रज व तमगुण नाहीसे होतात. पण ही कर्मे संग व फलांचा त्याग करून करावीत. ताठा अंगी असू नये, अहंकार नसावा, पण विहित कर्माचा त्याग करणे योग्य नाही. मोहाने केलेल्या त्या त्यागाला तामस त्याग म्हणतात. राग आला म्हणून जेवणाचा त्याग हा तामस त्याग होय. तामस त्यागी मनुष्य स्वाभाविकपणे आपल्या वाट्याला आलेले कर्मही करीत नाही. कर्म दुःखदायी आहे, त्याच्यापासून त्रास होईल या भीतीने जो कर्मत्याग केला जातो तो राजस त्याग होय. त्याचे फळ मुळीच मिळत नाही. जे कार्य करायला हवे ते नित्यकर्म संग व फलाशा सोडून केले जाते तेव्हा तो त्याग सात्विक त्याग समजावा. कर्तृत्वाचा मद आणि कर्मफळाचा आस्वाद या दोन्हींना कर्माचा दंभ म्हणतात. ज्याने फळ त्यागून ज्याने कर्म त्यागले आहे त्याचे रज व तम ही दोन्ही दूर होतात. बुद्धिमान, संशय नष्ट झालेला आणि सत्वसंपन्न त्यागी अशुभ कर्माचा द्वेष करीत नाही आणि शुभ कर्माचे ठिकाणी आसक्त होत नाही. तो शुभाशुभ कर्मांना समानत्व देतो. देहधारी मनुष्यास कर्माचा पूर्णपणे त्याग करता येतच नाही, पण जो कर्मफळाचा त्याग करतो तोच खरा त्यागी म्हणतात. जोपर्यंत शरीरात आत्मा आहे तोपर्यंत कर्म व त्याची फळे भोगावीच लागतील. कर्मफळ ईश्वराला अर्पण करावे, त्याच्या प्रसादाने बोधाचा उदय होतो. ज्याने फलत्याग करून कर्मापासून सुटका करून घेतली तोच या त्रैलोक्यात त्यागी म्हणावा. जे त्यागी नसतात त्यांना अनिष्ट, इष्ट आणि मिश्र असे तीन प्रकारचे फळ मरणानंतर मिळते. मात्र जे संन्यासी असतात त्यांना ते कर्मफळ कधीच बाधा करू शकत नाही. कुणी कर्मकर्तृत्वाच्या अहंकाराने कसे किंवा अहंकार व फलाशेचा त्याग करून करो. कुणी कर्मकर्तृत्वाच्या अहंकाराने करो किंवा अहंकार व फलाशेचा त्याग करून करो, दोघांनाही ते बाधत नाही. पण फळ जो इच्छील त्याला ते बाधते. फळाचा त्याग करून ज्यांनी कर्माची वाट होण्याचे थांबविले त्यांची सत्वशुद्धी होऊन गुरुकृपारूपी अमृताचा वर्षाव झाल्याने जो बोध किंवा ज्ञान होते त्याचे द्वैतजन्य संपते, परमात्मस्वरूपी लीन होते. आत्मा आणि कर्म ही दोन्ही भिन्न आहेत. आत्म्याच्या ठिकाणी भासणाऱ्या क्रियांची कारणे वेगळी असलेली पाच कारणे आहेत. ही पाच कारणे सांख्य सिद्धांतात सांगितली आहेत, ती समजून घे. अधिष्ठान म्हणजे देह, कर्ता म्हणजे जीव, वेगवेगळी इंद्रिये आणि त्यांच्या कृती, तसेच पाचवे दैव ही पाच कारणे होत. देहाला अधिष्ठान म्हणण्याचे कारण जीव आपल्या सुखदुःखासह येथे राहतो. आपला विसर पडून देहाकार धारण केल्यामुळे जे देहपणाने दृश्य स्वरूपात दिसते त्याला जीव असे म्हणतात. खरे तर कर्मे प्रवृत्तीच करते, पण त्याचे कर्तेपण भ्रमामुळे मीच करतो असे जीव समजतो, म्हणून त्याला कर्ता म्हणतात. सर्व इंद्रियांद्वारे जाणणे हे का बुद्धीचेच काम आहे, ते कर्माचे तिसरे काम. चौथे त्या इंद्रियाकडून होणारी कर्मे व वृत्तीपंथाने भेदलेली वायुशक्ती हे चौथे कारण होय. या सर्वच वृत्तीच्या वैभवामध्ये एकटी उत्तम बुद्धी आणि इंद्रिये उत्तम म्हणण्याला यांचा यांच्या दैवताचा मेळावा हे उत्तम देववृंद हे पाचवे उत्तम कारण होय. शरीर, वाणी आणि मन यांच्या साहाय्याने मनुष्य ज्या योग्य वा अयोग्य कर्माचा प्रारंभ करतो त्याची 5 कारणे आहेत. शरीर, वाणी आणि मन ह्यांनी होणारी कर्मे शास्त्रसंमत असतील तर ती न्याय्य मार्गानेच करावीत हा हेतू उद्देश असतो. कारण आणि हेतू यांच्या योगाने जे यदृच्छेने कर्म निर्माण होते ते शास्त्रानुसार नसून होतेच. त्या कर्म करण्याचा मार्ग अन्याय मार्ग आहे. संस्कारित न झालेली बुद्धी असल्याने जो शुद्ध आत्म्यालाच कर्ता मानतो तो अजाण होय. त्याला योग्य काय ते समजत नाही. तो मीच देह, मीच कर्ता व मीच कर्म समजतो. मी कर्मातीत असलेला आत्मा, मी सर्व कर्माचा साक्षीभूत हे त्याच्या कानीच नसते. ज्याच्या ठिकाणी मी कर्ता असा अहंकार नाही, बुद्धी ज्याची अलिप्त असते, त्याने सर्व जगाला मारले तरी तो कुणाला मारीत नाही अथवा बांधला जात नाही. देहाभिमान गेल्यावरही ज्याच्यामुळे देहाकार प्राप्त झाला ती वासना कर्म करूनच घेते. ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय हे जगाचे बीजत्रय आहे, जे इंद्रियाद्वारे आपला व्यवहार चालविते. जे जीवाला सुखदुःखे भेटविते ते ज्ञान. ज्ञान सुषुप्तिकाळी लीन होऊन जाते, त्या जीवाला ज्ञाता असे म्हणतात. ज्ञाता, ज्ञेय व ज्ञान हे तिन्ही या जगात सर्व कर्मांना प्रेरणा करणारे आहेत. त्याग किंवा स्वीकार करताना, इंद्रियांच्या समुदायाला प्रवृत्त करताना ज्ञात्याला कर्ता म्हणावे. ज्ञाता, ज्ञेय, ज्ञान कर्माचे प्रवृत्तित्रय तसेच कर्ता, करण आणि कर्म कर्मसंचय म्हणावे. सांख्यशास्त्रामध्ये सांगितले आहे की ज्ञान, कर्म आणि कर्ता ही तीन देखील गुणभेदामुळे तीन प्रकारचे आहेत. भिन्न भिन्न भूतांच्या ठिकाणी एकच अविनाशी आणि अविभक्त असा आत्मा ज्यामुळे दिसतो ते ज्ञान सात्विक समजावे. ज्या ज्ञानाच्या योगे सर्व भूतांचे ठिकाणी हे भिन्न प्रकारचे पदार्थ असा भेदकारक बोध होतो ते राजस ज्ञान होय. एकाच कार्याच्या ठिकाणी पूर्णत्वाने जोडलेले, प्रमाणरहित, तत्वार्थशून्य आणि क्षुद्र असे जे ज्ञान ते तामस ज्ञान होय. आसक्तिरहित, प्रीती आणि द्वेष यांनी विवर्जित असे फलाकांक्षा न धरणाऱ्या माणसाने केलेले विहित कर्म, ब्रह्मार्पण केलेले कर्म, त्याला सात्विक कर्म म्हणतात. फलेच्छा धरून अहंकारपूर्वक मोठ्या कष्टाने केले जाते ते राजस कर्म होय. काम्यकर्माची फळे पाहून कठीण अशी काम्यही तो करतो. जे केले ते अगदीच थोडे केले झाले असे समजतो, समाधानी नसतो. भावी परिणाम, नाश, प्राणीहिंसा आणि आपले कर्म करण्याचे सामर्थ्य इकडे लक्ष न देता लोभामुळे जे कार्य केले जाते ते तामस होय. युक्त अयुक्ताचा विचार न करता सरधोपटपणे केलेले, आपले परके हा विचार न करता केलेले कर्म तामस होय. आसक्तिरहित, अहंकार गेलेला, धीट व उत्साही, कर्माची यशस्वीता व अपयश याविषयी विकाररहित असो असा जो कर्ता तो सात्विक म्हणावा. ते कर्म बंद पडले तरी तो संकोच मानित नाही. कुठलाही अडथळा न येता ते कर्म सिद्धीस गेले तरी ते मी जिंकले असे ते तोऱ्याने सांगत सुटत नाही. म्हणूनच त्याला सात्विक कर्ता म्हणतात. राजस व तामस कर्ता कसा ओळखावा ते पुढे पाहू. त्यावरून आत्मपरीक्षण करून सात्विक होण्याचा प्रयत्न करूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.